नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार पी वाय क्यू एस ओ दोन हजार पंधरा. लिंग परिवर्तित तांदळ, जो सोनेरी तांदूळ म्हणून ओळखला जातो, त्यात मुख्यत्वे काय असते? एक अँथोसायनिन, दोन बीटा कॅरोटीन, तीन अग्लुटिनिन, चार हिमोपॉइटिन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन बीटा कॅरोटीन. पुढील P Y Q S O दोन हजार पंधरा. एक ग्राम प्रथिनांमधून रिकामी जागा ऊर्जा मिळते. एक नऊ किलो कॅलरी, दोन सात किलो कॅलरी, तीन दोन किलो कॅलरी, चार चार किलो कॅलरी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार चार किलो कॅलरी. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. शाकाहारी मेदामध्ये रिकामी जागा असते व ते खोलीच्या तापमानाला रिकामी जागा असते. एक असंतृप्त मेद आम्ल द्रव, दोन संतृप्त मेद आम्ल द्रव, तीन असंतृप्त मेद आम्ल घन, चार संतृप्त मेद आम्ल घन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक असंतृप्त मेद आम्ल द्रव. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. भारतीय आहारात व्हिटॅमिन ए जीवनसत्व अ हे मुख्यत्वे रिकामी जागापासून मिळते. एक फायटिन, दोन टॅनिन, तीन ऑक्सिटोसिन, चार कॅरोटीन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार कॅरोटीन. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात, ज्यामुळे त्याला पूर्णतः म्हणतात? एक पांढरा बलक, दोन पिवळा बलक, तीन पांढरा व पिवळा बलक आणि कवच, चार अंड्यात प्रथिनेच नसतात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पांढरा बलक. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.